संपली, नवीन सरकार आलं, आता तातडीने कर्जमाफी करा, शेतकऱ्यांची मोठी मागणी. तर कर्जमाफी करा, देवेंद्र फडणवीसने कर्ज माफ करणार सरकार आल्यावरती हा शब्द दिला होता. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचा निकाल लागला असून महायुती पुन्हा सत्तेत आली आहे. तर महाविकास आघाडीचा मोठा पराभव झाला आहे. निवडणुकीमध्ये शेतकऱ्यांनी महायुतीला सर्वाधिक मते देत सत्तेत आणले आहे. सध्या मुख्यमंत्रीपदाच्या शर्यतीत असणारे भाजपाचे नेते देवेंद्र फडणवीस यांनी प्रचारामध्ये पुन्हा सरकार आल्यास संपूर्ण कर्जमाफी करू असं आश्वासन दिले होतं. आता मुख्यमंत्रीपदाचा शपथविधी झाल्यानंतर पहिल्याच कॅबिनेट बैठकीत कर्जमाफीचा निर्णय घ्यावा अशी मागणी आता शेतकऱ्यांकडून होत आहे. मागील हंगामात दुष्काळ होता, त्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांचा कर्जबाजारीपणा वाढला आहे. त्याचबरोबर शेतीमालाला चांगला बाजारभाव न मिळाल्यामुळे कर्ज फेडू शकले नाहीत. त्यामुळे बँका शेतकऱ्यांना कर्ज देण्यास नकार देत आहेत. शेतकऱ्यांना मोठ्या आर्थिक अडचणीला सामोरे जावे लागत आहे. त्यामुळे शेतकरी कर्जमाफीची मागणी करत आहेत. लोकसभा निवडणुकीत महायुतीला मोठा फटका बसला होता. त्यामुळे महायुती सरकार शेतकऱ्यांची कर्जमाफी करेल अशी आशा व्यक्त केली जात होती. मात्र सोयाबीनला हेक्टरी 5,000 रुपये अनुदान, मोफत वीज बिल आणि लाडकी बहीण योजना या फायदेशीर योजना महायुतीने आणलेल्या आहेत. निवडणुकीच्या प्रचारात महाविकास आघाडीने 3 लाखापर्यंत कर्जमाफी देऊ असे आश्वासन दिले होते. त्यानंतर महायुतीनेही कर्जमाफी करणार असल्याचे आश्वासन दिले होते. आता राज्यात महायुती सरकार आले असून पहिल्या कॅबिनेटमध्ये कर्जमाफी करावी अशी मागणी सर्व शेतकरी करत आहेत. तर आता मुख्यमंत्री एक देवेंद्र फडणवीस होणार आहेत अशी चर्चा आहे. तर देवेंद्र फडणवीसने शब्द दिला होता की महायुती सरकार आल्यावरती सर्वांना कर्जमाफी करणार आहोत. तर देवेंद्र फडणवीस त्याचा शब्द किती पाळतो? तर लवकरात लवकर कर्जमाफी करा अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, देवेंद्र फडणवीस कर्जमाफी करेल का? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.